नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला कापूस आठ हजार एकशे दहा या हमी भावाने विकण्याकरता आपल्याला आता शासनाच्या माध्यमातून कपास किसान या ॲप्लिकेशनद्वारे आपलं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि ते रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे sopandawale आणि आपण पाहतात सरकारी कॉर्नर यूट्यूब चॅनल. मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूया कपास किसान या ॲप्लिकेशनचे रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचे आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर हे ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्याच्या नंतर आपल्याला सर्च बॉक्सवरती जायचं आहे आणि या ठिकाणी कपास किसान असं एंटर करून घ्यायचं आहे. कपास किसान टाकल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी हे अशा प्रकारचे ॲप्लिकेशन दिसेल. मी अगोदरच इन्स्टॉल केलेलं आहे, त्याच्यामुळे मी या ठिकाणी ओपन करून घेतोय. ओपन करून घेतल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे. जो आपला मोबाईल क्रमांक असेल तो या ठिकाणी एंटर करून घ्या आणि त्यानंतर जनरेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण जनरेट ओ टी पी केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी ओ टी पी पाहूया. जो ओ टी पी आपल्या मोबाईलवरती आलेला असेल, चार अंकी ओ टी पी असेल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आलेला ओ टी पी व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे हे ॲप ओपन होऊन जाईल. ॲप ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला पहिलंच ऑप्शन दिसेल की शेतकरी रजिस्ट्रेशन. शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यायसाठी आपल्याला सर्वप्रथम फार्मर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर दिसेल आपल्याला, तर तो रजिस्ट्रेशन नंबर आपण रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर ॲटोमॅटिक या ठिकाणी येऊन जाते. तर त्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी आपलं टायटल निवडून घ्यायचं आहे. आपण मिस्टर आहात, मिसेस आहात, जे असेल ते आपल्याला यामधनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचा आधारवरती जसं नाव आहे त्याप्रमाणे नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे वडिलांचं नाव आपल्याला ज आधारवरती जसं आहे तसं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जेंडर निवडून घ्यायचं आहे. आपण महिला आहात, पुरुष आहात, जे असेल ते आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले डेट ऑफ बर्थ आपल्याला या कॅलेंडरमधनं सिलेक्ट करून घ्यायचे आहे. जे आपले डेट ऑफ बर्थ असेल ते आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचे आहे. कॅटेगरी, तर या ठिकाणी आपले जे कास्ट असेल ते कास्टची कॅ कॅटेगरी आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपण एस सी आहात, एस टी आहात किंवा जनरल आहात, जे असेल ते आपल्याला यामधनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे. जो आपल्या आधारवरती बारा डिजिटचा आधार क्रमांक असतो तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला रेसिडेन्शियल ॲड्रेस म्हणजे आपण राहत्या घराचा आपल्याला या ठिकाणी पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लँड डिटेलमध्ये आपला जो राज्य असेल ते राज्य आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं व्हिलेज म्हणजेच गाव या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या यादीमधून जे आपलं गाव असेल ते गाव आपल्याला या यादीमधून सिलेक्ट करून घ्यायचं. आपलं गाव सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट मार्केट असं येईल, तर आपलं जे जवळचं मार्केट असेल ते मार्केट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे आपल्या जिल्ह्यामधले पूर्ण मार्केट आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. तर आपलं जे जवळचं असेल, ज्या ठिकाणी आपण कापूस विकू इच्छित असाल तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फार्मर टाईपमध्ये आपली स्वतःची शेती आहात की आपण भाड्यापट्ट्याने शेती केलेली आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण इथे स्वतःची असल्यामुळे ओनर फार्मर करून घेत आहे. त्यानंतर सात बारा उतारा, जो आपला गट क्रमांक असेल तो गट क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला जो खाते क्रमांक असेल तो खाते क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टोटल लँड म्हणजे आपली शेती किती आहे या सातबाऱ्यानुसार ते क्षेत्र आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकरमध्ये आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे टोटल लँड आपली किती आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे आपलं. आणि cotton लँड म्हणजे आपण या क्षेत्रामध्ये कापूस कापसाची किती लागवड केलेली आहे ते क्षेत्र आपल्याला आता या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्रॉप टाईप विचारलेला आहे. ट्रेडिशनल क्रॉप क्रॉप आहे, देशी cotton आहे, या कापसाच्या जाती आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि क्षेत्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर upload Aadhaar upload Aadhaar and farmer photo image only याच्यावरती जाऊन आपला जो शेतकरी असेल शेतकऱ्याचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे. आपण आपल्या गॅलरीमधून देखील फोटो घेऊ शकता किंवा डायरेक्ट कॅमेऱ्याच्या. तर अशा प्रकारे आपल्याला शेतकऱ्याचा फोटो काढून घ्यायचा आहे आणि तो अपलोड करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो शेतीचा सातबारा असेल तो आपल्याला आता अपलोड करायचा आहे. तर upload document P D F only ह्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला जो सातबारा असेल तो सातबारा आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं सक्सेसफुल रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.